नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं आपल्या तृप्ती सूपशास्त्रामध्ये. ट्विस्ट दिलेली शेंगदाण्याची आमटी, राजगिऱ्याची भाजी, भेंडीची भाजी तसेच राजगिऱ्याचा परोठा. आज आपण नवरात्र व्रत अष्टमी स्पेशल छान अशी व्रताची थाळी बनवणार आहोत. तर यूट्यूब फॅमिली, तुम्हाला पण ही अष्टमी नवरात्र स्पेशल व्रताची थाळी जर शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
मसाला बनवायचा आहे. इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या हिरव्या लवंगी मिरच्या, ह्या फार तिखट आहेत, हे हिरव्या लवंगी मिरच्या आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात घालायच्या आहेत. ह्याच्यामध्ये आता आपण हे अद्रक आहे, अद्रक चिरून घालूयात.
यूट्यूब फॅमिली, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण भारतीय खाद्यसंस्कृतीतील रेसिपी आपली शिकायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
अर्धा लिंबू पिळून घालायचा. खोबरं आहे, ओलं खोबरं सुद्धा तुम्ही घालू शकता. ओलं खोबरं घालून काल दाखवली होती मी छानशी अशी चटणी. 1/4 बेबी टेबल स्पून मीठ घालायचं आहे. मीठ
मिक्सरला बारीक खरडा करून घ्यायचा.
खूप भन्नाट अशी ही मिरची तिखट आहे बरं का.
आता हा खरडा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहे आणि 1 टेबलस्पून खरडा या मिक्सरच्या भांड्यात तसंच ठेवायचा आहे. 1/4 वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि छान अशी शेंगदाण्याची चटणी ही मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तर पहा, अशा पद्धतीने ही शेंगदाण्याची चटणी आपण मिक्सरला फिरवून घेतलेली आहे.
छान असं आपलं हे तूप तापलेलं आहे. आता ह्या तुपामध्ये
हा मिरचीचा खरडा प्रथमतः तुपामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे पहा सर्व.
ही जी मस्त अशी
आणि ह्याच्यामधला काही मिरचीचा खरडा आपण बाजूला काढणार आहोत आणि काही थोडासा मिरचीचा खरडा या कढईमध्ये ठेवणार आहोत.
ह्याच्यातच पहिल्यांदा सगळी अशी परतून घेऊ आणि मग ह्याच्यातली काढून घेऊ. ओके,
मिरचीचा खरडा टोटल 1 ते 2 सेकंद चांगला परतून घ्यायचा.
तर 9 दिवसाचे जे उपवास असतात पहा, त्यामध्ये मिलेट्स आपण खातो, म्हणजे राजगिरा, वरई ह्या गोष्टी खातो पहा आपण. एक सांगू का, काही उपवास व्रत असे असतात की ते खरंच आपल्या हेल्थनुसार म्हणजे ते त्या त्या वेळेस ते खायला आपल्याला सांगितलेले असतात पहा, म्हणून आपण ते खात असतो. काहीतरी आपल्या पूर्वजांनी पण विचार केला असेल ना की नाही हे ह्या दिवशी व्रताला खाल्लं पाहिजे, हे खाल्लं पाहिजे, काहीतरी त्यांनी सुद्धा विचार करूनच हे पदार्थ सांगितले असतील आपल्याला. तर पहा ह्याच्यामध्ये आता आपण
तर पहा, आपण खरडा 1 ते 2 सेकंद चांगला परतून घेतला, त्याच्यातला थोडासा खरडा आपण कढईतच ठेवला. आता यामध्ये ही जे आपण शेंगदाण्याची चटणी जी बनवलेली आहे ही शेंगदाण्याची चटणीसुद्धा या कढईमध्येच परतून घ्यायची आहे.
संपूर्ण मिश्रण घालूयात. ह्याच्यातली जी चटणी आहे ना ती आपण बाजूला काढणार आहोत, थोडी ह्याच्यातच काढते बाजूला.
तर पहा, ही शेंगदाण्याची चटणीसुद्धा चांगली 1-2 ते 3 सेकंद चांगली अशी परतून घेतली या तुपामध्ये आणि थोडीशी शेंगदाण्याची चटणी यामध्ये ठेवली.
जे हे बनवून घेतलं त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण पाणी
आणि ज्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याची चटणी फिरवली होती तसेच खरडा फिरवला होता, त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी घ्यायचं आणि तेच पाणी हे शेंगदाण्याच्या आमटीत घालायचं आहे.
ही आमटी तयार करू.
अशा पद्धतीने चांगली अशी शेंगदाण्याची आमटी आपण बनवलेली आहे. एकीकडे शेंगदाण्याची आमटी उकळती तोपर्यंत दुसरीकडे आपण छान असे ही जे हिरवीगार चांगली भेंडी आहे ती स्वच्छ धुवून घेतली, कॉटनच्या फडक्यामध्ये चांगली अशी पुसून घेत आहोत. ती आता भेंडी थोडीशी सुकतीये तोपर्यंत काय करायचे, एक थाळी घ्यायची, त्यामध्ये राजगिरा चांगला स्वच्छ निवडून धुवून घेतलेला घ्यायचा.
राजगिऱ्याची भाजी आहे ना थोडीशी चिरून घ्यायची. बस ह्या आमटीमध्ये कोथिंबीर न घालता छान अशी ही राजगिऱ्याची जी पानं आहेत ती ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आहे ना की नाही ट्विस्ट असा.
राजगिऱ्याची चिरलेली पालेभाजी जी आहे चिरून आपण या शेंगदाण्याच्या आमटीमध्ये घातली. आता हिला अजून थोडी उकळून द्यायची.
हे जे राजगिऱ्याचं पीठ आहे माझ्याकडे, हे पीठ ह्या भाजीमध्ये घालायचं आहे. हे राजगिऱ्याचं पीठ मी घरीच बनवलेलं आहे, हे घालायचं ह्यामध्ये.
2.5 पळी हे राजगिऱ्याचं पीठ हे आपण राजगिऱ्याच्या या चिरलेल्या पालेभाजीमध्ये घातलेलं आहे.
ह्याच्यामध्ये मिलेट्सला चव नसते पण त्याला चव आणायची काम आपण करायचं असतं. तर पहा ह्याच्यामध्ये हे जे आपण खोबरं मिरचीचा जो खरडा बनवला आहे तो ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. झणझणीत परोठा. शेंगदाण्याची चटणी घालूया. सांगते ह्या दोन्हीमध्ये मीठ आहे, चटणीमध्ये पण मीठ आहे, खरड्यामध्ये पण मीठ आहे. तर वरतून जे आपण मीठ घालणार ते बेताचंच घालणार. 1/4 बेबी टेबल स्पून ह्याच्यामध्ये मीठ घालायचं. थोडंसं अजून जरासं जास्त थोडं एक जीव करून घ्यायचं हे सगळं.
पाणी न घालता प्रथमतः हे सर्व जे पराठ्याचं मिश्रण आहे ना हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. हे परोठ्याचं मिश्रण अशा पद्धतीने पाणी न घालता आपण एकजीव करून घेतलं.
थोडंसं तूप घालते,
आता ह्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून तूप घालून पुन्हा हे छान असं एकजीव करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून छान असं हे राजगिरा परोठ्याचं चांगलं असं पीठ मळून घ्यायचं.
थोडंसं पाणी.
हा उपवासाचा जो व्रताचा राजगिरा परोठा आहे ना हा खूप उत्कृष्ट लागतो. पहा आता ह्याच्यामध्ये एक रताळे उकडलेलं घालायचं आहे, जेणेकरून या पिठाला थोडंसं बाइंडिंग येण्यास मदत होते.
वेड तुझे रे नाही मला सांगू कशी.
ह्या उपवासाच्या परोठ्यामध्ये आपण ऑलरेडी आधी मीठ घातलेलं आहे, पण वरतून थोडंसं आपण राजगिऱ्याचं पीठ अजून घातलेलं आहे आणि अजून थोडंसं घालणार आहोत, त्यामुळे यामध्ये वरतून आपण अजून थोडंसं मीठ घालायचं आहे.
थोडंसं अजून मीठ घालते, कारण आपण वरतून राजगिऱ्याचं पीठ सुद्धा घातलेलं आहे नंतर आणि रताळं सुद्धा घातलंय, म्हणून
टोटल राजगिऱ्याचं पीठ मी किती घातलं हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अशा पद्धतीने व्रताच्या आपल्या राजगिऱ्याच्या परोठ्याचं मिश्रण चांगलं असं मळून झालेलं आहे. आता ते रेस्ट करण्यासाठी ठेवलं आहे.
चांगली अशी भेंडी चिरून घेऊयात.
आता एकीकडे आपण जी सुकवण्यासाठी भेंडी ठेवली होती ही भेंडी अशा पद्धतीने जास्त बारीक नाही आणि जास्त मोठी नाही, मीडियम पद्धतीने ही भेंडी चांगली चिरून घ्यायची आहे.
कवळी भेंडी आहे छान मस्त.
ही भेंडी अशा पद्धतीने आपण ही संपूर्ण चिरून घेतलेली आहे आणि तसेच एकीकडे राजगिरासुद्धा आपली ही राजगिऱ्याची सुद्धा उपवासाची पालेभाजी निवडून झालेली आहे, ती पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
जी उपवासाचे पदार्थ तुम्हाला करायचे असेल,
आता आपल्याला आहे ना भेंडीची भाजी फोडणीला घालायची आहे. भेंडीची भाजी फोडणीला घालण्यासाठी गॅस सुरू करायचा.
एक चमचाभर आपण तूप घातलं.
गॅसवरती कढई तापत ठेवायची, कढईमध्ये तूप घालायचं, गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची आणि यामध्ये मिरचीचा खरडा अर्धा टेबलस्पून घालायचा आणि यामध्ये छान अशी ही निवडून धुवून चिरून घेतलेली राजगिऱ्याची जी पालेभाजी आहे ही घालायची आहे फोडणीला आणि यामध्ये तूप घालायचं चवीनुसार 1/4 बेबी टेबलस्पून.
1/4 बेबी टेबल स्पून मीठ घालायचं, जास्त घालायचं नाही कारण खरड्यामध्ये
चांगली ही भाजी परतून घ्यायची आणि परतल्याच्या नंतर ह्या भाजीवरती झाकण ठेवायचं आणि होऊन द्यायची. तर पहा अशा पद्धतीने आपण 1-2 सेकंद झाकण ठेवून ही भाजी होऊन दिली आहे. आता ही भाजी आहे ना अशीच अजून एक थोडा एक 5 मिनटं होऊन द्यायची आहे झाकण ठेवून लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती. पहा अशा पद्धतीने आपली ही उपवासाची राजगिऱ्याची पालेभाजी तयार झाली आहे. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
त्याच कढईमध्ये आपण पुन्हा एक चमचाभर असं आणि हा मिरचीचा खरडा ह्याच्यामध्ये घालायचा.
साजूक तूप 1 टेबलस्पून तसेच मिरचीचा खरडा अर्धा टेबलस्पून घालून एक अर्धा सेकंद परतून घेतला.
तर यामध्ये जी आपली भेंडी आहे ना ती घालायची.
आता ही चिरलेली भेंडी याच्यामध्ये फोडणीला घालायची, एक अर्धा सेकंदवर परतून घ्यायची.
एक
त्याच्यामध्ये अजून अर्धा टेबलस्पून साजूक तूप घालायचं, झाकण ठेवून 1-2 सेकंद अशीच लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती हिला होऊन द्यायची, वाफ येऊन द्यायची.
मंद गॅसवरती ठेवूयात, होऊन द्या.
आता
गॅस सुरू, एक प्लास्टिकचा कागद ठेवला, त्याच्यावरती तूप लावलं. तूप जरा जास्तच वापरते मी बरं का. थोडासा असा हा आपला उंडा घ्यायचा ह्याच्यातला.
राजगिऱ्याच्या परोठ्याचा हा थोडासा छोटासा उंडा घेऊन हे जे प्लास्टिकचा जो कागद आहे तूप लावलेला ग्रीस केलेला ह्याच्यावरती हा उंडा ठेवायचा आणि अशा पद्धतीने लाटण्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही लाटू शकता किंवा हाताच्या साहाय्याने सुद्धा असा थापून हा परोठा असा तुम्ही बनवू शकता.
परोठा आहे.
परोठा हा थोडासा जाड असतो, त्याच्यामुळे परोठा हा थोडा जाडच थापून घ्यायचा आहे किंवा लाटून घ्यायचा आहे.
त्या प्लास्टिकच्या कागदावरती चांगला असा प्लास्टिकचा कागद असेल किंवा बेकिंग पेपर असेल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही हा परोठा करू शकता.
मिलेट्सला छान असा हे करू शकता तुम्ही, बाइंडिंग आणू शकता त्या मिलेट्समध्ये घालून.
तर इथे आपला तवा तापलेला आहे.
अशा पद्धतीने हा व्रताचा राजगिरा परोठा चांगला असा तयार करायचा आहे.
अलगद असा घ्यायचा आणि सॉरी त्याच्यावरती मी तेल घालायला विसरले.
जाडच ठेवायचा थोडा. आता आहे ना थोडंसं साईडने असं तूप सोडायचं आहे आणि ह्या परोठ्याला, व्रताच्या परोठ्याला चांगला असं होऊन द्यायचं आहे. तर पहा व्रताचा परोठा हा 1-2 सेकंद आपण होऊन दिला, नंतर पलटी केला.
दुसरीकडे ही भेंडीची भाजी जी आहे त्याच्यावरचं झाकण काढून चांगली अशी परतून घेतली 1-2 सेकंद. आता ही जी भेंडीची भाजी आहे ना ही तशीच आपल्याला होऊन द्यायची आहे मंद गॅसवरती.
घालू शकता.
पहा एकीकडे आपला हा परोठासुद्धा दुसऱ्या साईडनी चांगला असा खुरपूस असा मस्त भाजून होतोय.
काय मस्त झालाय
आपण पुन्हा वरतून परोठ्यावरती छान असं तूप सोडत आहोत पहा, आणि चांगलं असं दाबून दाबून ह्या परोठ्याला भाजून घेत आहोत.
आहे ना. हे खोबरं आणि ह्याची ओलं खोबरं आणि शेंगदाण्याची ती ह्याच्यामध्ये घालते. हां, ह्याच्यामध्ये अजून आपल्याला मीठ सुद्धा घालायचं आहे. खरड्यामध्ये सुद्धा आपण जो फोडणीला जो मिरचीचा खरडा घातला त्याच्यामध्ये सुद्धा मीठ आहे. ओके, त्याच्यामुळे मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं बंद गॅसवरती
भेंडीच्या भाजीला उपवासाच्या दम येऊन द्यायचा. आता पहा दुसरीकडे आपण दुसरा आपण हा व्रताचा राजगिरा परोठा बनवून घेत आहोत.
मी आता इथे हाताने हे करते, लाटणं घेतलं तरी चालेल.
अशा पद्धतीने थापून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लाटून सुद्धा हा परोठा बनवू शकता.
काही मिलेट्स असे असतात पहा, उपवासाचे जे व्रताचे जे मिलेट्स असतात ना त्यांना असं कस नसतो, त्याला आपण कस आणावा लागतो. म्हणजे असे काही म्हणजे मगाशी पहा आपण मी रताळ ह्याच्यामध्ये ॲड केलं, अशा पद्धतीने रताळ किंवा बटाटा वगैरे ॲड करून तुम्ही त्या मिलेट्सला छान असा हे करू शकता, तुम्ही बाइंडिंग आणू शकता त्या मिलेट्समध्ये घालून. तर पहा छान असा हा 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 हा. आता पहा आपल्या घरातले मंडळी, जे आपल्या घरातले पुरुष व्यक्ती असतात, जेंट्स जे असतात, हजबंड असू देत किंवा कुणी असू देत आपल्या घरातले, जर बाहेर जर जॉबसाठी जात असतील तर तुम्ही सकाळी सकाळी आणि त्यांचे हे 9 दिवसाचे उपवास असतील तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा त्यांना
हा व्रतासाठी राजगिऱ्याचापरोठा तुम्ही देऊ शकता. तर पहा यूट्यूब फॅमिली, आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीनुसार आपण अशा पद्धतीने शारदीय नवरात्र अष्टमी स्पेशल अशी ही राजगिऱ्याची पीठ आणि राजगिऱ्याची पालेभाजीपासून छान असा उपवासाचा राजगिरापरोठा, तसेच राजगिऱ्याचीपालेभाजी, भेंडीची भाजी, शेंगदाण्याची आमटी अशा पद्धतीने आपण शारदीय नवरात्र अष्टमी स्पेशल ही थाळी बनवलेली आहे. आणि यूट्यूब फॅमिली ह्याच्यासोबत छान अशी शेंगदाण्याची चटणी आणि मिरचीचा खरडासुद्धा बनवलेला आहे आणि सोबत असं गोडसुद्धा सर्व केलेलं आहे. तर यूट्यूब फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची आपल्या भारतीय खाद्यसंस्कृती परंपरेनुसार शारदीय नवरात्र अष्टमी स्पेशल व्रत थाळी आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा.
मला कमेंट करून कळवण्यात नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही व्रताची थाळी बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा आजचा हा आपला शारदीय नवरात्र व्रत स्पेशल कुकिंग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. यूट्यूब फॅमिली, तुम्हाला असेच भारतीय खाद्यसंस्कृती परंपरेनुसार नवनवीन योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपली youtubechannel @truptihingmirekookingbloggingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीतील योग्य प्रमाणबद्ध नाविन्यपूर्ण रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील आणि शिकायला मिळतील. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीतील नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Have a good day.